व्यासपीठ, व्यासपीठावरील गुरुजन वर्ग, परीक्षक वर्ग आणि माझ्या स्पर्धक मित्रांनो, मी ऋतुजा दत्तू हटवादे. माझा विषय दैनंदिन जीवनात मोबाईलचा वापर महत्त्वाचा आहे. मी या बाजूने बोलणार आहे. आजचा युग तंत्रज्ञानाचा युग आहे. या युगात अनेक यांत्रिक साधने तयार झाली आहेत. यांपैकी मोबाईल हे एक साधन मानवाच्या दैनंदिन जीवनातील एक महत्त्वाचा अविभाज्य घटक बनला आहे. आपण गॅजेट आणि स्मार्टफोनच्या युगात जगत आहोत, म्हणूनच दैनंदिन जीवनात मोबाईलचा वापर महत्त्वाचा आहे. मोबाईल मानवी जीवनातील एक भाग आहे. आमच्याकडे विविध ॲप्स उपलब्ध आहेत जे आपले जीवन खूप बनवू शकतात. आमच्या मोबाईल उपकरणाद्वारे आम्ही पुस्तके वाचू शकतो, संगीत ऐकू शकतो, चित्रे आणि व्हिडिओ पाहू शकतो, कागदपत्रे आम्ही संपादित करू शकतो, एक मत तयार करू शकतो. म्हणूनच दैनंदिन जीवनात मोबाईलचा वापर महत्त्वाचा आहे. मोबाईलचा शोध मानवी इतिहासातील एक मोठी उपलब्धी असून मानवी जीवनातील सामाजिक व भौगोलिक अंतर कमालीचे कमी केले आहे. म्हणून मोबाईलचा वापर महत्त्वाचा आहे. मोबाईलने मानवी जीवन व्यापले आहे. मोबाईल हा मानवी शरीराचा एक अविभाज्य भाग आहे असे म्हटले तर वावगे ठरू नये. अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या तीन गरजा आहेत. यांमध्ये मोबाईल ही एक गरज भर पडली आहे. एका वेळेस जेवण मिळालं नाही तरी चालेल, पण मोबाईलशिवाय चैन पडत नाही. विद्यार्थ्यांसाठी एक फायदा म्हणजे प्रभावी स्मरणपत्र म्हणून काम करू शकतो. म्हणून दैनंदिन जीवनात मोबाईलचा वापर महत्त्वाचा आहे. मोबाईल फोनने विद्यार्थ्यांना कुठूनही ऑनलाईन वर्गात सहभागी होऊ शकतात. ते थेट सत्रांमध्ये सहभागी होऊ शकतात किंवा रेकॉर्ड केलेले धडे ते नंतर पाहू शकतात. त्यामुळे शिक्षण लवचिक आणि सोयीस्कर बनते. जेव्हा विद्यार्थी शारीरिकरित्या शाळेत जाऊ शकत नाही तेव्हा ही विशेषतः उपयुक्त आहे. ऑनलाईन क्लासेसमुळे वेळ आणि मेहनत वाचते. म्हणून दैनंदिन जीवनात मोबाईलचा वापर महत्त्वाचा आहे. मोबाईलमध्ये कॅलेंडर, अभ्यासाकरिता उपयुक्त असे ॲप्स असतात जे विद्यार्थ्यांना त्यांच्या गृहपाठ, चाचण्या, प्रकल्पाचा मागोवा ठरवण्यास मदत करतात. यामुळे शालेय जीवन सहज, सोपे, व्यवस्थित चालते. वर्गमित्रांशी संपर्क साधण्यासाठी विद्यार्थी त्यांचे फोन वापरू शकतात, संकल्पनांवर चर्चा करू शकतात. म्हणून दैनंदिन जीवनात मोबाईलचा वापर महत्त्वाचा आहे. जेव्हा विद्यार्थ्यांना काही समजत नाही तेव्हा ते त्यांच्या मोबाईलवर तक्रारीत उत्तरे शोधू तेव्हा त्यांना नवीन संकल्पना जलद शिक्षणात मदत करते. आज मोबाईल फोनचे अनेक फायदे आहेत. आता ती काळाची मानवाची प्रत्येक गरज बनली आहे. SMS, मजकूर, कॉल, व्हिडिओ यांसारखे स्वस्त आहेत. म्हणून दैनंदिन जीवनात मोबाईलचा वापर महत्त्वाचा आहे. आहेच, आहेच, आहेच. धन्यवाद.